डायरेक्ट 26 रुपयात किड्स वेअर भेटते इथे. बघा किती सारं कस्टमरांनी इथे प्रॉडक्ट काढून ठेवलेलं आहे. या पद्धतीने पूर्ण बॅग कस्टमराची रेडी करून ठेवलेली आहे आणि इथे नवीन परत एकदा माल पण आलेला आहे. बघू शकता या पद्धतीने किड्स वेअरचं कलेक्शन तुम्हाला स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये मिळून जाणार आहे फक्त आणि फक्त 26 रुपयात. आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला दाखवणार आहे लहान मुलांसाठी म्हणजे स्पेशल बॉईजचं किड्स कलेक्शन दाखवणार आहे. तर चला बघूया आपण किड्स वेअरचं कलेक्शन किती स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीत खरंच मिळत आहे का. चला आपण व्हिडिओकडे वळूया. जर तुम्हाला फायदा करून घ्यायचा असेल व्यवसायात तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि सर्वात मेन म्हणजे आपलं एक नवीन चॅनल ओपन झालेलं आहे व्यवसाय मराठी, त्याच्यात पण खूप लेटेस्ट प्रॉडक्ट मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. नक्कीच त्या चॅनलला सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा. जर एखाद्या व्यक्तीला व्यवसाय करायचा असेल तर तेही तुमच्यासारखं अजमेरा फॅशन सोबत जुडतील. चला आपण किड्स वेअर मध्ये बॉईजचं कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खूप सुंदर तुम्हाला हे कॉन्सेप्ट मध्ये टी शर्ट आहे, त्याच्यासोबत तुम्हाला बॉटम वेअर सोबत पण मिळणार आहे अगदी सुंदर. आणि तुम्हाला स्पेशल जर जीन्स घ्यायची असेल लहान मुलांसाठी तर 99 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला असं जीन्सचं कलेक्शन इथे मिळणार आहे. याच्यात पण तुम्हाला वेगवेगळे प्रकार मिळणार आहेत तर जीन्स मध्ये, म्हणजे की जसं तुम्हाला काहीतरी कॉम्बिनेशन जसं आपण म्हणू शकतो या पद्धतीने डिझाईन्स वगैरे केलेले जर पाहिजे असेल तर तुम्ही असे सुद्धा कलेक्शन फक्त मुलांसाठी घेऊन जाऊ शकता. या पद्धतीने तुम्हाला सगळ्या सायझेस असतात, 26, 36, 32, 36, 28, 38 जे पण काही सायझेस लागतात जीन्स मध्ये. फक्त एवढं आहे की प्राइस स्टार्टिंग असणार आहे 99 रुपयाची जीन्स स्टार्टिंग असणार आहे. आणि किड्स वेअरचं सेक्शन जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 26 रुपयात. तर पुढचं आपण कलेक्शन बघूया. अगदी सुंदर तुम्हाला छानपैकी राऊंड नेक मध्ये तुम्हाला हे टी शर्ट मिळणार आहे. लॉंग स्लीव्ह आहे. आता उन्हाळा येत आहे तर आपल्या मुलांची केअर करणं आपल्या आईवडिलांचं काम असतं आणि प्रत्येकालाही वाटतं की आपण उन्हाळ्यापासून आपण सेफ राहावं. सेफ्टी आपल्याला जर हवी असेल तर असे लॉंग स्लीव्हचे जर तुम्हाला टी शर्ट हवे असेल तर नक्की एकदा इथं व्हिजिट करा. एकदा नक्की तुम्ही भेट द्या अजमेरा फॅशनला. इथे तुम्ही सगळे कलेक्शन बघू शकतात. बघितल्या सोबत सोबत तुम्ही परचेसिंग सुद्धा करू शकतात. पुढचं तुम्ही कलेक्शन बघत आहात अगदी सुंदर सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला हे बॉयचं टी शर्ट कलेक्शन मिळणार आहे. मॅडम अर्धा व्हिडिओ झाला पण तुम्ही मेन गोष्ट तर सांगितलीच नाही, ते म्हणजे की साईज. साईज असणार आहे तुम्हाला 0 म्हणजे की लहान मुलापासून तर मोठ्या मुलांपर्यंत तुम्हाला इथे किड्सचं कलेक्शन मिळणार आहे. म्हणजे 0 साईज पासून तर 14-15 वर्षाच्या मुलांपर्यंत तुम्हाला इथे मिळणार आहे. जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलं कलेक्शन बघायचं असेल, जसं पार्टीवेअर कलेक्शन आहे, डेलीवेअर कलेक्शन आहे, मुलींमध्ये कलेक्शन बघायचं असेल तर नक्की मला कमेंट करा. मग नक्की तुमच्या कमेंटच्या हिशोबाने मी पुढचा व्हिडिओ तोच आणेल. पुढचं तुम्हाला कलेक्शन दाखवते. हे बघू शकता, अगदी सुंदर आणि सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला टी शर्ट पॅटर्न याच्यामध्ये मिळणार आहे. अगदी वेगवेगळे कॉन्सेप्ट आणि वेगवेगळी व्हरायटी तुम्हाला इथे मिळत असते. तुम्हाला ऍड्रेस सांगून देते मी. सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचंय सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. बघा किती सुंदर आणि छानपैकी छोटस आहे आणि एकदम प्रीमियम क्वालिटी मिळणार आहे. रेंज पण स्वस्त आहे बरं का, प्रत्येकाला स्वस्त वस्तू आवडत असते. बघा हे सुंदरसं तुम्हाला बॉटमचं कलेक्शन मिळणार आहे. जे पण तुम्हाला कलेक्शन आवडत असेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. या पद्धतीने तुम्ही बॉक्स पॅकिंग घेऊन जाऊ शकता. बघा याच्यामध्ये सुद्धा छानपैकी कॉन्सेप्ट आहे, साईज पण दिलेली आहे आणि लिटरली एकदम तुमच्यासाठी इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे, जे तुम्ही इथून प्रॉडक्ट घेऊन जाताना त्याच्यावर तुम्ही किती मार्जिन लावू शकता, किती प्राइस मध्ये सेल आउट करू शकता, या सुद्धा गोष्टीचं तुम्हाला इथे नॉलेज दिलं जातं. एवढंच आहे की आपल्याला बल्क वाईज घ्यायचं, इथे सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. या पद्धतीने पूर्ण बंच असं मंडळी, तर आपल्याला पूर्ण बंच घ्यावं लागतं. 1 2 3 4 आणि 5 पीसचं सेट आहे तर कंपल्सरी आपल्याला 5 पीस घ्यावेच लागतात, कारण की इथे होलसेल मध्ये डील केली जाते. तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर हे ठिकाण तुमच्यासाठी बेस्ट आहे. जर तुम्हाला हे सगळे कलेक्शन मागवायचे असेल किंवा तुम्हाला ऑर्डर करायची असेल किंवा तुम्हाला PDF ने फक्त फोटो बघायचे असेल तरी काही हरकत नाही. तुम्ही स्क्रीनवर नंबर चालतोय, फक्त एकदा कॉल करा जर तुम्हाला यायचं असेल. आणि लिटरली माझं पर्सनली मत आहे की तुम्ही एकदा अजमेरा फॅशनला विजिट करा आणि सेकंड टाइम तुम्ही ऑनलाईन सुद्धा पर्चेसिंग करू शकता, कारण की जे आपण डोळ्याने बघतो तेव्हाच आपण जास्त विश्वास ठेवत असतो. म्हणून नक्की एकदा विजिट करा अजमेरा फॅशन मध्ये. नक्कीच तुम्हाला हे किड्सचं कलेक्शन आवडलं असेल आणि व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्स मध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.